नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातला छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर या कारखान्याची निवडणूक जाहीर झाली. उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. उमेदवारी अर्ज काढून घेण्याची मुदत एक दोन दिवसावरती आलेली आहे. आणि या निवडणुकीमध्ये बघा, अजित पवार यांच्या पॅनलला धक्का बसतोय की काय, म्हणजे अजित पवारांवरती जे नाराज लोक आहेत बहुसंख्येने, हा कारखाना कर्जबाजारी आहे असं अनेकांचं मत आहे. आणि या निवडणुकीमध्ये सगळ्यांची भिस्त ही म्हणजे सर्वसामान्य सभासदांना असं वाटत होतं की पृथ्वीराज जाचक यांनी सेपरेट पॅनल करावा, परंतु जाचकच अजित पवार गटात गेल्यामुळे लोक नाराज आहेत. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, इंदापूर तालुक्यातल्या छत्रपती सहकारी साखर कारखाना हा गेले तीस पस्तीस वर्षापूर्वीचा जुना का साखर कारखाना आहे. हा कारखाना पृथ्वीराज जाचक यांच्या वडिलांनी हा कारखाना उभा केलेला आहे. त्या काळात त्यांनी सभासद सगळे गोळा करून हा कारखाना उभा केलेला आहे. या कारखान्याला तब्बल बावीस हजार सातशे ब्याऐंशी मतदार आहेत, तर ब वर्गामध्ये तीनशे चोवीस मतदार आहेत. आता या कारखान्याचं कार्यक्षेत्र जे आहे ते त्रेपन्न गावामध्ये आहे, म्हणजे इंदापूर अधिक बारामती असं याचं कार्यक्षेत्र आहे. आणि एकवीस उमेदवारांसाठी बघा बावीस हजार सातशे ब्याऐंशी असं मतदान आहे. तर हा कारखाना काही काळ म्हणजे पृथ्वीराज जाचक हे ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये होते त्यावेळेस ते, ते चेअरमन होते. त्यानंतर मात्र सलग वीस वर्षे हा कारखाना अजित पवार यांच्या ताब्यात आहे. पृथ्वीराज जाचक यांचा एक पॅनल असतो या कारखान्याला आणि अजित पवार म्हणजेच शरद पवार अजित पवार यांचा एक पॅनल या कारखान्याला असतो. परंतु प्रत्येक वेळेस हा शरद पवार अजित पवारांचाच पॅनल या ठिकाणी निवडून आलेला आपण पाहिलेला आहे. तर यावेळेस मात्र या कारखान्याची जोरदार अशी निवडणूक लागलेली आहे. तब्बल दोन हजार पंधरा पासून ही आता पहिल्यांदाच निवडणूक लागलेली आहे. या कारखान्याला फॉर्म भरण्याचं देखील रेकॉर्ड झालं होतं, सहाशे फॉर्म भरले आणि बाद फक्त एकशे पंधरा फॉर्म बाद झाले आणि चारशे पंच्याऐंशी फॉर्म राहिलेले आहेत. त्यापैकी फक्त एकच उमेदवारी अर्ज माघारी गेलेला आहे. तर सरासरी दोन पॅनल होतील असं एकंदरीत सांगण्यात येतंय. पहिला पॅनल म्हणजे अजित पवार यांचा जो पॅनल आहे तो त्याची सर्व सूत्रे हे दत्तात्रय भरणे यांच्या हाती दिलेले आहेत आणि पृथ्वीराज जाचक यांच्या हाती म्हणजे पृथ्वीराज जाचक, पांडुरंग रायते, दत्तात्रय भरणे यांचा एक पॅनल अजित पवार गटाचा आणि <clears throat> Shiv Sena Bhajap म्हणजे भारतीय जनता पक्षाचे तानाजीराव जे थोरात म्हणून आहेत यांच्या पक्षाचा एक यांच्या गटाचा एक पॅनल या निवडणुकीमध्ये होईल. बघा, या म्हणजे कारखान्याचं कार्यक्षेत्र जे आहे याच्यामध्ये गट आहेत सहा. सहा गटामध्ये गटवारी केली तर मतदार कुठल्या ह्याच्यामध्ये किती मतदान आहे हे देखील आपण पाहिलं पाहिजे. बघा, <clears throat> एक पहिला गट आहे लासुर्णे, त्याला तीन हजार दोनशे बत्तीस मतदार आहेत. दुसरा गट आहे संसर म्हणून, त्याला सहाशे एकवीस मतदान आहे. तिसरा गट आहे उद्धट, ते दोन हजार चारशे अठ्याहत्तर मतदार आहेत. चौथा गट आहे लासूर, लासुरण्यामध्ये अंतुर्णे, चौथा गट आहे अंतुर्णे, अंतुर्ण्यामध्ये पाच हजार पाचशे एक्क्याऐंशी मतदार आहेत. तर पाचवा गट जो आहे तो सोनगाव आहे, या सोनगावामध्ये दोन हजार नऊशे तीस मतदार आहेत. आणि सहावा मतदार जो आहे कनेरी गुणवडी असा हा गट आहे, या गटामध्ये तीन हजार नऊशे चाळीस असा मतदार आहे. बघा, हे जे सगळे मतदार आहेत एकंदरीत वीस वर्षे ज्याच्या हातामध्ये सत्ता राहिली ते अजित पवार गटावरती हे बहुतांश लोक नाराज आहेत असं एकंदरीत या तालुक्या या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये मतदारांचं चित्र दिसते. आता लोकांना असं वाटत होतं की अजित पवार यांनी या कारखान्यावरती कर्जाचा डोंगर केलेला आहे अजित पवार यांच्या संचालकांनी, तर पृथ्वीराज जाचक यांनी स्वतः कारखान्याला पॅनल तयार करून पॅनल उभं करायला पाहिजे होतं आणि त्या पॅनलला आम्ही मतदान देऊ असं अनेक लोकांचं मत होतं, परंतु असं झालं नाही. उलट पृथ्वीराज जाचक हेच अजित पवार गटामध्ये गेल्यामुळं लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि लोक नाराज देखील झालेले आहेत. आता बघा, तानाजीराव थोरात यांचा जो पॅनल आहे या पॅनलला वाढता पाठिंबा मिळतोय असं एकंदरीत चित्र दिसतंय. तानाजीराव थोरात यांनी हे त्रेपन्न गावं जी आहेत ही त्रेपन्न गावं सगळीच्या सगळी गावं पिंजून काढलेली आहेत अक्षरशः. या गावामध्ये काही सभासद कोण कोण जे म्हणजे असे दोन दोन तीन तीन वेळा या लोकांशी संपर्क साधलेला आहे. त्यामुळं जी पृथ्वीराज जाचक यांची जागा होती ती जागा तानाजीराव थोरात घेतात की काय अशीच एकंदरीत परिस्थिती या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेली. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.